नौकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय एक नवीन ट्युटोरियल एक्सेल संदर्भामध्ये की आता आपल्यासमोर एक टेबल आहे जो आपण कायम आपण हा घेत असतो. याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांची नावं आहेत आणि एज पण आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काही रोज आणि कॉलम यांचं जे काही साईज आहे किंवा कॉलम विड्थ आहे किंवा रो हाईट आहे ती चेंज कशी करायची हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, वेळ न दवडता लगेच बघायचं आहे काय करायचं आहे. तर आता बघा, हे कॉलम आहे, ह्याची मला हाईट वाढवायची आहे. तर पहिलं मॅन्युअल मी काय करू शकतो, हा जो कर्सल आहे तो इथं घेऊन मी सहज ड्रॅग करू शकतो, म्हणजे ही साईज वाढली. समजा याची वाढवायची आहे, मी इथून ड्रॅग करू शकतो. पण आपल्याला हे नाही करायचं, आपल्याला युनिक साईज वाढवायची आहे. आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला थ्री पासून ते ट्वेंटी वन पर्यंत आपल्याला ड्रॅग करायचे, सिलेक्ट करायचे आहेत हे जे काही रो आहेत ते. आणि राईट क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं रो हाईट नावाचा एक ऑप्शन मिळतो. तो रो हाईट वरती माऊसचा आपलं लेफ्ट बटनवर दाबून क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आत्ताची हाईट किती आहे तर फिफ्टीन पॉईंट सेवन्टी फाईव्ह, ती आपल्याला डबल करायची आहे, म्हणजे थर्टी करायची आहे. इथं तुम्ही थर्टी टाईप करा, ते बघा कॉलम ही आपली रो हाईट जी आहे ती आपली वाढलेली आहे. समजा ही फोर्टी करायची आहे, काय करणार आपण, हे आपण पूर्णपणे सिलेक्ट करणार. कुठंपर्यंत आपल्याला युनिक हाईट वाढवायची आहे, राईट क्लिक करेन आपण. त्यानंतर आपण काय करेन, रो हाईट करेन आणि इथं आपण फोर्टी टाईप करू. बघा अजून साईज वाढेल. ओके, म्हणजे आपल्याला रो हाईट जी आहे हे आपल्याला चेंज आपल्याला करता येईल. इथं जावा, रो हाईट बघा किती आहे, बघा इथं आपल्याला फोर्टी दिसते. आता पुन्हा आपल्याला काय करायचे, रो हाईट कमी करायचे. आपण काय करू, ट्वेंटी ठेवून ट्वेंटी ठेवली. आता ओके करायची, साईज आपल्याला कमी होईल. पण कुणाची कमी झाली, एकाचीच कमी झाली. का कमी झाली, तर आपण एकच रो आपण सिलेक्ट केला होता. आता सगळ्या ह्याची आपण काय करू, ट्वेंटी करून घेऊ. सगळे रो आपण सिलेक्ट केले, केल्यानंतर आपण राईट क्लिक केलं आणि त्याच्यामध्ये आपण रो हाईटला गेलो. रो हाईटला गेल्यानंतर इथं ट्वेंटी टाकलं. आता मात्र काय होईल, सगळ्या रोची जी हाईट आहे ती ट्वेंटी होईल. हे बघा, ही ट्वेंटी झाली. ओके, पण आता मला असं जाणवतंय की हे जे लेटर्स आहेत ह्याचे अलाइनमेंट वगैरे हे आपण वेगळा व्हिडिओ करणार आहोतच. पण आता ह्याची जी कॉलम आहेत हे कॉलमची विड्थ आपल्याला सारखी नाहीये. सेम प्रोसेस करायचे, हे जे कॉलम आहेत हे आपल्याला सिलेक्ट करायचे आहेत आणि कॉमन सिलेक्ट केल्यानंतर, कॉलम सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला कॉलम विड्थमध्ये जायचं आहे. कॉलम विड्थ किती करायचे आहे, समजा आपण ट्वेंटी केली, ट्वेंटी छोटी होणार आहे बरोबर का, कारण याची पण ट्वेंटी आहे. बघू कसं दिसतं. ओके केलं, हे काय झालं, ट्वेंटी झालं. आता ही कॉलम विड्थ आपल्याला वाढवायची, फोर्टी करू आपण. कॉलम विड्थ जायचं, इथं फोर्टी करा. इथं फोर्टी केल्यानंतर काय होईल, पुन्हा हे काय झालं, विड्थ वाढली. म्हणजेच आपल्याला काय होतं, कॉलम आणि विड्थला सिलेक्ट केल्यानंतर आपण काय करतोय, हे असं आपण ड्रॅग ड्रॉप अप्रोप्रिएट पण आपण करू शकतो, अंदाजे आपण घेऊ शकतो.
आणि हे आपल्याला ज्या त्या आपल्याला कॉलमच्या विड्थनुसार आपल्याला हे सहज आपल्याला माऊसच्या साह्यानं पण आपल्याला इथं पकडून आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी आपल्याला करता येतं. किंवा दुसरा ऑप्शन आहे आपल्याकडं विड्थचा, तो इथं जाऊन आपल्याला हाईट आणि विड्थ आपल्याला करायची आहे. आलं लक्षात? तर हे होतं ते आपल्याला रो आणि कॉलम याची विड्थ कशी ॲडजस्ट करायची आणि कसं सेटअप करायचा ते आपण इथं सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये छोटा व्हिडिओ आहे, इथंच थांबतोय. पुढच्या ट्युटोरियलमध्ये आपण पाहूया की नवीन आपल्याला अलाइनमेंट ऑप्शन, मर्ज ऑप्शन आणि अदर काही ऑप्शन्स ते आपण आपण इथं आता पाहणार आहोत. चला.
चला.